तुम्ही विकास कामं सांगा, आपण निधी कमी पडू देणार नाही. वाकरे गावातील कधीही डांबर न पडलेल्या रस्त्यासाठी 30 लाखाचा निधी दिलाय. येत्या काळात गावागावात मूलभूत सुविधा पोहोचवल्या जातील, अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी दिली. करवीर तालुक्यातील वाकरे इथं विकास कामांच्या शुभारंभाप्रसंगी ते बोलत होते. करवीर तालुक्यातील वाकरे इथं Kolhapur गगनबावडा ते वाकरे मैदान या मुख्य रस्त्यासाठी खासदार dhananjay mahadik यांनी 30 लाखाचा निधी दिलाय. या कामाचा शुभारंभ खासदार mahadik यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सरपंच अश्विनी पाटील, कुंभी कारखान्याचे संचालक अनिल पाटील, पांडुरंग पतसंस्थेचे अध्यक्ष हिंदुराव पाटील, डॉक्टर KN Patil यांची प्रमुख उपस्थिती होती. सध्या भाजप सरकारच्या माध्यमातून गावागावात विकास कामांचा धडाका सुरू आहे. वाकरेतील रस्त्यासाठी 30 लाखाचा निधी दिलाय. उर्वरित रस्त्यासाठी 25 लाख रुपये निधी मंजूर करून रस्ता पूर्ण करू, अशी ग्वाही यावेळी खासदार dhananjay mahadik यांनी दिली. तर खासदार mahadik हे कार्यतत्पर खासदार असल्याची प्रचिती पूर्ण जिल्ह्याला येत असल्याचं अनिल पाटील यांनी सांगितलं. तर नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या शिफारशीनुसार धनराज हॉटेल ते दत्तद्वारका महाविद्यालयाच्या रस्त्यासाठी ग्रामविकास विभागातून 30 लाख रुपये निधी मिळालाय. त्यातून रस्त्याचं काँक्रिटीकरण होणार असल्याचं नवनाथ पोवार यांनी सांगितलं. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, तालुका अध्यक्ष दत्तात्रय मेडसिंगे, प्राचार्य रुपाली पोवार, शिवाजी तोडकर, प्राध्यापक वसंत पाटील, तानाजी शेलार, उपसरपंच युवराज पाटील, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते.